नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
बोधगया येथील mahabodhi mahaveer बौद्धांच्या ताब्यात सोपवण्यात यावा याकरिता दीक्षाभूमी ते संविधान चौकपर्यंत 2 एप्रिल रोजी शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात हजारोंच्या संख्येनं बौद्ध उपासक आणि उपासिका सामील झाले होते. सदर मोर्चा भिक्षूंनी धम्मादिना व संपूर्ण भिक्षू संघ यांच्या नेतृत्वात भव्य दिव्य शांती मार्च काढला. सविस्तर वृत्त असं आहे की बोधगया टेम्पल एक्ट 1949च्या माध्यमाने बिहार सरकार आणि केंद्र सरकार देशातील संविधान प्रदत्त अधिकारांचं उल्लंघन करून बौद्धांवर अन्याय करत आहेत. तथागत गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी संबोधी ज्ञानाची प्राप्ती झाली अशा जगातील सर्व बौद्धांचे परमपवित्र स्थान असलेले mahabodhi mahaveer बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी 1891 पासून अनागरिक धर्मपाल यांनी सुरू केलेल्या 134 वर्षांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला संपूर्ण जगातील आणि भारतातील आदरणीय भिक्खूगण भदंत आकाश लामा, भदंत वीणाचार्य तसेच समस्त भिक्खू भिक्खुणी संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याद्वारा स्थापन केलेल्या रजिस्टर्ड मातृत्व संघटना the Buddhist Society of India, Samta Sainik Dal तसेच देशातील सर्व बौद्ध संघटनांच्या धार्मिक आणि सामाजिक संघटना आणि संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मागील 12 फेब्रुवारी 2025 पासून सुरू असलेल्या साखळी उपोषणामुळे आंदोलनाला निर्णायक वळण लागले आहे. बौद्ध जनतेवर अन्याय करणाऱ्या बोधगया टेम्पल ॲक्ट 1949ला निरस्त करण्यासाठी आणि बोधगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी Nagpur येथील बौद्ध भिक्षू उपासक उपासिका संघाचा सर्व बौद्ध आणि आंबेडकरवादी संघटना तसेच संविधानप्रेमी जनतेनं शांती मार्च मोर्चाला समर्थन दिलंय. सदर शांती मार्च मोर्चात बौद्ध उपासक उपासिका सफेद वस्त्र, पंचशील ध्वज, पंचशील दुपट्टा सोबत घेऊन सामील झाले होते. या मोर्चात All India Buddhist Forum, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal आणि इतर सर्व धार्मिक आणि सामाजिक बौद्धिक संघटना Nagpur मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.